अरे पण आता जातो काय ना मधात, आता सुट्ट्या थोडी आहेत पोरायले.
अ, सुट्ट्या नाहीत तर जाऊ दे ना, एक दोन दिवसासाठी जातो. आता सुट्ट्या नाही जाता, आता कसं आता नवरात्र बसलं की मग नवरात्राचे नऊ दिवस चालतात, मग दसरा आणि दिवाळी, मग काय झालं भेटते काय. आता आई बाबा तिकडून आले फिरून एवढ्या दुरून, ते वहिनी गेली, मी तर म्हटलं जाते एक एका दिवसासाठी भेट घेऊन येते.
हाव ना हाव ना पप्पा, आम्ही सॅटर्डे संडेला जातो ना. सॅटर्डेची शाळा पडेल, संडेला तर सुट्टीच आहे ना. पप्पा जाऊ दे ना. मम्मी मम्मी चल ना, आपण जाऊ ना मामाच्या घरी.
हा हो पप्पा, आम्ही जातो. मै सॅटर्डेची काही शाळा काही काही शिकवत नाहीत. अं, आई आपण असं करू, फ्रायडेच्या संध्याकाळी चालू जाऊ, फ्रायडेला संध्याकाळी जाऊ, म्हणजे सॅटर्डे संडे भेटते आपल्याला, आणि मंडेला सकाळी चालू आपण सकाळीच, आणि मग शाळेत.
असं फ्रायडेच्या संध्याकाळी फ्रायडे ट्युशन नाही का चाली?
अहो मग एक दिवसाची ट्युशन गेली काय ना आली काय काय घर आहे, मला भेटते ना होमवर्क भेटते, माझे मित्र लय चांगले आहेत, देतात ना मला सगळं, तू टेन्शन नको घेऊ त्याचं. मग काय जातो आणि येतो, कमीत कमी एक दोन दिवस तर राहणं झालं पाहिजे ना. कशी आहेस तू, तुला जाणे वाटत का? तुलाच तर घर आहे, तुझ्या आई बाबा तुला भेटणे घ्या वाटत का? मम्मी कशी आहेस तू, चालणं एका दिवसाची ट्युशन काय होऊन राहिलं असं?
हिडगाव नको. मी काय म्हणतो सोन्या, हे बाय तू घरीच राह, तू येऊच नको, मोनीन मी जातो. हा तू ट्युशन, तू शाळा, तू कशाला शाळा पाडतो फालतू सॅटर्डेची, तू सॅटर्डे शाळा ट्युशन हा सगळं होते, मोनीन मी जातो. हा तू घरी राह.
आ, आहे मग, हा, मी नाही, मी मी तर येतो, मोनीला ठेव घरी.
मी नाही, मी कोण बोललो, मी तर येतोच.
पाय सोन्या, शाळा नको पाडू फालतूचा.
असं त्या मोनीची शाळा पडते का?
जाऊ दे ना, ते तुला त्रास देते ना मग. हा म्हणून मी तिला सोबत नेतो.
काही देत नाही, काही देत नाही त्रास ती मला.
चिमटेच घेईन मी तुले, बुकुरी घेईन मी, भांडीन मी, लढीन बाबू आई गेली तर. मला जाऊ दे बाबू आई संग, नाही तर मी लय लढीन तर दुखतोच तर केसच उपटीन. थांब.
म्हणे मी जाणार नाही तर तूही जाणार नाही, आपण दोघंही घर राहू. तू नाही तर मन मम्मीले की दादाले की म्हणून सांगू, नाही तर मग मी अं, तुले घरीच ठेवीन.
हा? मम्मी घे ना, याले घे ना, मम्मी घे ना, आम्ही दोघे जण येतो ना.
आता सोन्या तू घरी राहिला तर चालते, विनाकारण तू काय येत? आता दिवाळीला जाच लागते ना महिनाभरानं.
मग तू बी राम ना, जाच लागते ना दिवाळीला महिनाभर ना. तू कोण चालली आता मामाच्या घरी? श्यामाची आठवण मला आली, त्या दिवशी व्हिडिओ कॉल केलता, किती मस्त हसते तो, किती मस्त दिसते आता. मला बी यायचं आहे श्यामाच्या भेटीले.
लय आगवा एक आट्ट. जातो मग मी शनिवारी जातो सकाळी आणि रविवारी संध्याकाळी चालली येतो.
काय बा आता काय जातो म्हणतो तू जायच मग, नाही तर असं करा रविवारी सकाळी जाऊन संध्याकाळी या, मी येतो.
हा चालते चालते पप्पा, तुम्ही पण चला.
हा चला आता काय चालता आपल्या चौघायचं काय मिळते.
हम्म. हो लेका, गाडी सांगायला पुरत नाही, दोन हजाराची गाडी फुकटची काही नाही ना काही नाही, जाणून येणं दोन हजार जातील नाही. जाऊ द्या तुम्हीच जा, त्याच्यापेक्षा तुमच्या सोयीनं.
हम्म गाडीचं म्हटलं की भल्ला जीवार येते.
जाऊ दे हो मम्मी पप्पाला घेऊ नको, ते नादा लावतात मला घाई करतात चलायची. आपण सॅटर्डेला सकाळी चालले जाऊ, मामाले बोलाव आणि लागे आपण संडेले लय रात्री येऊ, नाही तर मी तर म्हणतो ना मंडेले सकाळी येऊ ना मम्मी, आजीच्याच घरून डबा करून आणून डायरेक्ट शाळेतच. नाही तर मग मंडेची शाळा गेली तर एवढं काही नसते ना, एवढं काही नाही काही. अं, मंडेची शाळा गेली तर गेली, आपण बारा एक वाजता येऊ ना मस्त जेवण घेऊन करून. ट्युशनले मंडेची ट्युशन करतो ना मी, मंडेची ट्युशन सोडत नाही ना.
जास्त हिटगाव नको सोन्या, एक एक दिवस लांबू नको, काही कामच नाही तसं पाहिलं तुला यायला.
आता तुमकडे स- शनिवारी जाऊ सकाळी आणि रविवारी संध्याकाळी वापस येऊ. तुमचं चला होमवर्क होमवर्क काय असेल ते करून टाका पटापटा.
हा, चालते चाल रे दादा, मला मला मॅथ्स लिहायला लागते बाप्पा, अंस सायन्स मला ते प्रोजेक्ट होतो ना, मग प्रोजेक्ट राहिलो ना दादा, दादा मला करू लागणार.
मी नाही करू लागत, मी कोण करू लागू?
दादातल्या दादूल्या करू लागणार रे, त्या त्याला केलं ना तसंच दे ना मला करून. तुला किती चांगलं केलं तुला, मला बी दे ना करून दादूल्या, दे ना करून.
असं का? असं असं माय मग गेलते मग बहीणच्या अंगात असं का तिला आणलं ते?
अं, नाही वहिनी, मीच गेलतो. बाईला म्हटलं चाल म्हटलं तर बाई काही आली नाही. अं, आता अं, जसं घरचं बी पाहा लागते ना तिले.
हो, बाईच्या जातील तर बापा घरातून निघणं म्हटलं तर लयच राहते, स्वतःचं दुखलं तरी आराम होत नाही. मग काय किती म्हणा भाऊ, हे बा सासर किती बी सासरं असलं ना, हे बा मी म्हणत नाही असं, तिच्या घरी बी तिच्या घरचे म्हणत असेल आराम करा आराम करा, पण तरी बी बाईच्या जातील की नाही घरी आराम होतच नाही. ते ते स्वतःच करत नाही, तिलेच धंदा दिसते घरातला. माय हे पडलं हे करू दे, माय उलचे कपडा राहिला का धुवाचा धुवू दे, कप बशायचं इसवू दे, घर झाडू दे, ते मुकाट्यानं बसूल्याच जात नाही. पण माझ्या घरी आणलं की नाही तर ते आपसुकच मुकाट्यानं बसते, तिले मनालेच आराम भेटते असा. किंवा तिले मग तिच्या मनावर एक ज एखादं प्रेशर म्हणा का जबरदस्ती म्हणा, कानकोंड आपल्या भाषेत सांगायला तिले कानकोंड वाटत नाही. ती साजरी निसते आराम करते. पण सासरी सासून किती धंदा केला ना पुढे पुढे तरी बी सुनीले कानकोंड्यासारखं वाटते. तिला वाटते माय सासू स्वयंपाक करू राहिली, चाल बाई भांड्याच उचलू दे, चाल माय झाडूनच काढू दे, सासून कपडे धुतले का वाळूच घालू लागू दे, ते तिला कानकोंडासारखं तिला धंदा करायचं वाटते. म्हणून म्हणतो घेऊन या आबाच आठ पंधरा दिवस राहीन, आराम झाला तर लवकर जसं तब्येत सुधारते, बाकी काही नाही. बाय बाई माय याच्या संग काय बोलून राहिले शांताबाई? वारायची येत नाही काही? हा दिगंबरचा तर हा भल्ला फिकतोय. माय वावराचा सौदा हे उभ्या उभ्या करायची होय? नाही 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 नाही, वावर तर मीच घेतो, शांतील तर अजिबात घेऊ देत नाही.
हो ना, आता पाहतो ना वहिनी. अं, तसं बाईला मी कालच म्हटलं तू या चाकरी चाल बाई, पाहुणे म्हणे जाय म्हणे कर म्हण जा म्हणे आराम कर म्हणे, पण बाईच नाही म्हणे खरं तर. अं, आता एक दोन दिवसानं फोन लावतो, नाही तर मग पोराला पाठवून देईन. अं, तिनं जर येतो म्हणलं तर घेऊन येईन मग.
हो घेऊन या, आराम होते, बाकी काय. <laughs> अं, ते कळलं काही नाही. आता कसं टायफॉईड डबल टायफॉईड व्हायला तिच्या घरचे लोक का झोपले होते का? हा तुम्ही म्हणायला लागत होता जरसक जरसक बोलायला लागते म्हटलं भाऊ, लय मुकरावून चालत नसते. म्हणजे घरच्या लोकांना वाटलंही पाहिजे की हिच्या पाठीशी कुणी आहे म्हणून, नाही तर ते का आहे? हा दवाखाना लवकर केला असता तर पोरगी एवढी घायल झाली असती का?
हो ना, ले काही ना आपल्याला कोणी नाही केला. मला जरी फोन केला असता ना तर मग मॅच केला असता ना बाबाईचा दवाखाना, त्याची वाटही नसती पाहिली. हा काय दवाखाना केला असता कसं ते लवकर दुरुस्त झाली असती, ते टणटण झाली असती, तिच्या घरी ते अं, धंदा करायला तयार. हा <laughs> पण लवकर अं, दवाखाना केला की लवकर आराम भेटते ना. लयच रताळी आहेत तिच्या घरचे लोक, तसे एका परी साजरे आहेत बरं. हो तसे साजरे आहेत, पण असंच मग आळू आहेत ना. अं, काय होते जमतीच अन काळाच घ्यान घरचंच पान असंच करा अशी आहेत ती. लवकर दवाखान्याच्या घेण्यात करत मा कसं म्हणणं आहे, लवकर दवाखाना केला आपलं एवढं वाढत नाही. उगाच आता बा त्याच्या घरी तर असं आपल्याही डोक्याला टेन्शन तसं असं वाटते बाबा. ते कसे दुरुस्त असली चांगलं असलं हसी खुशी तर आपल्याही डोक्याला टेन्शन नाही राहत. पण ते आता काय सांगावं आता.
हो ना, ते तर आहेच बापा. ते कसं आहे, ते जुन्या काळात होत जाय, काळ्यानं बसलं न धमक्यानं बसलं न अंगाऱ्यानं बसलं न टम ते न्यारच होतं. आताच तर बिमारी न्याराच आहेत बरं बापा, आता नाही बसत काही नच. आणि आजकाल कसं आहे, अं, काही घरगुती करायला नाही पुरत, लवकरच आठ प्याले पुरते न लवकर दवाखाना करायला पुरते, म्हणजे पुढचं होत नाही. नाही तर आता सांगा, हा प्लेटलेट कमी झालं, रक्त द्यायला लागते ढंग, म्हणजे किती क्रिटिकल पण आहे ते, नाही की नाही? ते त्याच्यापेक्षा बरं बरं दवाखाना केला जाय तिकडे. आताच्या बिमाऱ्या तशाच निघाला ना भाऊ, तुम्ही म्हणसान कसं म्हणते वहिनी तर. हा पहिल्या बिमाऱ्या सोप्या सोप्या होत्या बरं. हा काही नाही ना, घरच्या घरी बशी काही होय नाही. आता तो बापा उलस काय झालं की निरा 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 बसतच नाही घरी बापा. एवढी काय सिरियसली बोलून राहिली, सौदा करून राहिली वाटते बाई वावराचा. मी जातोच माय, माय शांती तर भली आहे. हम्म इले वल्ले ते गोड धंदे धंदे हे ना त्या दिगंबरच्या फेत्ता संग असं करून टाकीन आणि लगे ॲडव्हान्सच देऊन देईन. मग ॲडव्हान्स दिल्यावर मग काय होणार आहे? नाही नाही, मी जातो पहिले. अम, हे अं, सुखदेव इकडे जा बरं, मला काम आहे तुमच्या संग.
हा अरे गंगूबाईनी बरं आलो ना आलो.
हं, बापा गंगूबाई बोलाल तुम्हाला, जा बापा.
हा काही काम की मशीन दैन गिन दऊन आणायला लागत असेल मग मशीन घरी येईन ते आवाज देतात मग.
असं असं बरं, घ्या बहीणची काळजी घ्या हा.
हो <laughs> काय चीज आता काय आता लावतो ना दोन चार दिवसांनी फोन लावतो आणि बाईन म्हटलं येतो तर मग मी जाईन तर पोराला दिन धाडून. हो डायरेक्ट एसटी आहे, तिच्या गावात उतरायला लागते. गावात बसलं की डायरेक्ट आपल्या अं, फाट्यावर उतरायला लागते. हो डायरेक्ट एसटी आहे, स्टेशन काही घर नाही, पोरगं गेलं तर आणते. <laughs> भाऊ घर नाहीत वाटते, कुठे गावात गेले का?
हो वसुबाईचा फोन आलता, ते वसुबाईच्या पोरायचं काही किचाकिची झाली तर म्हणून गेले. मग आता हे लेकरं सुचू देत नाहीत. <laughs> वसुबाईचं लाईन पोरगं लय जरासं बाटच आहे, <laughs> हिचा मागून राहिलं म्हणून मग बाईनं फोन केलता, मग गेले ते. आता मामा गेले तर जसे मामाले दचकतात दबतात जरा भाषे अजून मामाले, हं, म्हणून ते गेले. मग जसं पाहतो काय म्हणतात तर समजावून सांगतो आणि येतो म्हणत असं म्हणत. आता मग आता बहीणच्या घरी गेले तर राहिले. बाय बाई एवढं काय सिरियसली बोलून राहिलेला की हा लहान झाली याची येऊन नाही राहिला. सुखदेव मी बोलावलं म्हटलं तुम्हाला, काय ऐकून आलं का? करून टाकील नाही तर उभ्या उभ्या वावराचा सौदा.
जा बापा सुखदेव, तुमची गंगू वहिनी आवाज देऊन राहिली, जा.
अह, काय म्हणता वहिनी? आलो बुवा, सांगा.
माय बाई, लय भाव वाढले तुमचे. तरखेप तर बलाच लागलं. अशी काय अर्जंटची मीटिंग चालू होती बापा? हा पाय जा, मीटिंग मीटिंग भात शिजवचा ना दोघंच देरांचे भाव जे खाऊन घ्यासा. हा काय म्हटलं, काय शिजून राहिला भात?
कायची गोष्ट बा वहिनी, माझ्या ध्यानात नाही आलं.
हम्म. काय वावराच्या सौद्याविषयी बोलून राहील ते ना? हा तुम्ही काय मला का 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 दुसऱ्या गावातलं समजता का? मला माहित नाही का गावात वावराची चर्चा चालू आहे म्हणून? दिगंबरचं वावर इकडे आहे. हा ते वावराविषयीच बोलून राहील ते ना. हे पा आता सांगून ठेवतो, माया केलेल्या उपकाराची जाण ठेवता जराशी. काय म्हणतो मी स्पष्टच बोलतो, रागाला देऊ द्या आता, पण माया किती उपकार आहे तुमच्यावर ध्यान ठेवजा. आणि ते वावर म्हटलं मलाच भेटलं पाहिजे, शांती गिनतील भेटलं ना तर मग डबल आपल्या दारात उभं राहायचं नाही.
अरे वहिनी, वावराची नाही बा, कुठं नव्हती वावराची.
बस झालं. मी काही बोळ्यानं दूध पित नाही, तुम्ही काही बोळ्यानं दूध पित नाही, मलाही कळते. ह काही शिजलं भाजलं असेल तर तेच राहू दे जाते. आणि म्हटलं ॲडव्हान्स लागत असेल तर सरकेशी दे घरी चला. लाख पाहिजात, दोन लाख पाहिजात, चार लाख पाहिजात का दहा लाख पाहिजात, एका मुठीनं देतो ॲडव्हान्स. माझ्या घरीच पैसे पडेल असतात. माझ्या घरचं काही असं बेकारचं धंदे नाही, बँकेत जा लागेन, निकून आणा लागेन, हे मोळा लागेन आणि ते तोडा लागेन. हा कॅश आहे म्हटलं कॅश. हा सध्याच देतो, माझ्या घरीच असते म्हटलं पैसा. मग चला म्हटलं.
ब- दादा आला घरी असतात का तुमच्या?
मग मोठे लोकांची गोट नेरीच. तुम्ही का सारे त्या शांतीसारखेच पाहिले काय? हा चाळीस आणि पन्नास हजार अन त्याच्यात टिमिक टिमिक करते. पाहिलं नाही काय? गणपतीची वर्गणी दिली नाही लागे तेच पैसे लागे ते अन सभागृह बांधून राहिलं. सभा काय नाही, स्वतःच्या कोठ्याच्या शेजारी बांधून राहिले. पाहायचा पुढच्या वर्षी बांधल्या बांधल्या दिनू त्याच्यात कुटार टाकते की नाही. काही गावाला देत नाही ना, गावकऱ्याला लग्न लावू देत नाही ना, तिथे कोणतं का स्वयंपाक नाही करू देत ना, कोणतं कार्य नाही होऊ देत. स्वतःच कुटाराचं घर करतात ते, पाहिजा नाही तर कुटार टाकतात की नाही त्याच्यात. अरे शांतीचं घर मला पुरं वैकीच आहे. ते बोलतात काय करतात काय, तुम्ही गावकरी भोळे, तुम्हाला काय कळणार आहे? ते चापलूसपणा मला पुरा ध्यानात आहे. मला गणपतीला वर्गणी दिली नाही, आम्ही एक लाख देतो न दोन लाख देतो करू करू सभागृह बांधतो, ढमकं करतो. आणि पाहिजा बरोबर स्वतःच्या कोठ्याच्या बाजूनं घेतलं म्हणजे बरोबर तेही जास्त ताबा त्याच्यात.
अरे नाही बा वहिनी, दिनून ग्रामपंचायतले देऊन दिलं की बा अं, ते हे लाय हे गाव गाव करायसाठीच आहे म्हणून असं. म्हणजे ती मिटिंग झाली ना त्या रोजी सगळेजण होते गावातले, भाऊ तो होते.
अ, भाऊलेच काय आहे आणि गावातलेच काय आहे, कोण एवढं शिकेल आहे का काय आहे? पण मला माहित आहे ना, मला शिक्षण जरी कमी असलं म्हटलं सुखदेव तरी मले बुद्धी लय आहे. मी बातच ओळखतो कोणाचं काय आहे आणि कोणाच्या मनात काय आहे ते. ते तुम्ही लोकांचे नाही म्हणण्या ओळखलं जात तुम्हाला ते.
प्रत्येकच गोष्ट सगळे नाही जमत, त्याच्यासाठी लय चल्लक बुद्धी पाहिजे म्हटलं, ते देवानं मल्लेच दिली. तुम्ही नाही ऐकलं गंगीच्या घराले. बरं सोडा पेक्षा मलेच काय करा लागते, गाव करायच्या डोळ्यात धूळ टाकणं तिले येते आणि तुम्ही येडे गबाळे चालले शांताराम भाऊ शांताबाई शांताराम भाऊ शांताबाई करत. हम्म आम्हालाच काय करावं लागते. बरं मी काय म्हणतो, हे पा वावर मलेच भेटलं पाहिजे. अंदरून सांगतो तुम्हाला जितकं कमिशन खायचं तितकं खा, पण वावर मलेच भेटलं पाहिजे याची तुम्ही तरबीज करा. तुमचा दोस्त आहे तो दिगंबर, त्याले इकडे तिकडे फटकूच देऊ नका, त्याची न त्या शांताराम भाऊची भेट होऊच देऊ नका, या शांतीला तर त्याच्या घराच्या आसपासही फटकू देऊ नका. हे तर एक नंबरची बदमाश आहे, हे तर काही करीन वावर घेईन. वावर तिले भेटलंच नाही पाहिजे, तिसऱ्याला भेटलं तर चालते पण शांतीला भेटलं नाही पाहिजे, समजलं ना? आणि आता तिनं तुम्हाला काय म्हटलं काय नाही मला काही घेणं नाही, पण वावराईशी जशीन स्पष्ट नाही म्हणा, सांगून द्या गंगूबाईला देतो, गंगूबाईचे लय उपकार आहेत मलावर, नाहीत का उपकार?
<laughs> अरे बा वहिनी लय उपकार आहेत बा तुमचे भाऊचे, आम्ही का नाही थोडी म्हणतो बा. आमचं अडी अडचणीला आम्ही सारखं येतो, भाऊ जवळच येतो, कोण आम्हाला माहित आहे काम होते. पण तसं काही नाही बा वहिनी. हा त्या त्या वहिनीनं वावराचा विषय नाही काढला. माझी बहीण बिमार आहे तर मग बहिणीचे विषयीच बोलले त्या वहिनी की तब्येत कशी आहे का, हा घेऊन या लागत होतं असं तसं हेच बा बोललो. वावराचा तर विषय नाही निघाला बा.
हम्म हा तशीच आहे ते, इकून तिकून बरोबर गोट काढते आणि लागे मुद्द्याच्या पॉईंटवर येते आणि लागे समोरच्याले बोलूही देत नाही, अन लागे सौदा फिक्स करते. माहित आहे मला ते कशी आहे तर सांगून ठेवतो आता. हे पा आपल्या गावात भेटलंही नाही चालते ते कोणाला, तिरायत वाल्याला इकून टाका, पण शांतीला भेटला नाही पाहिजे ते गोष्ट, हे ध्यान ठेवजा. मला काही गरज नाही त्या वावराची, तुम्हाला तर माहित आहे माझ्या घरी वाया चाललं. हा मला काय घेणं आलं, मस्त घरच्या वावरात जात नाही मी काही, पण ते वावर शांतीला भेटला नाही पाहिजे, ते बाहेर गाववाल्याला भेटला तर चालते पण शांतीला भेटला नाही पाहिजे, याची आता खबरदारी तुम्ही घ्या. आणि काय पाहिजे काय नाही ते आपल्या घरी घेऊन जा जा. उसनं बसण्याला मी काही नाही म्हणतच नाही. आत्ता आत्ता अं, परवाच्या दिवशी अं, आलती म्हटलं अं, तुमची बायको वाटीभर साखरे नेला, अजूनही आणला नाही, संध्याकाळी आणून देतो म्हणे. मी आणलं जाय घेऊन जाय, असा तर म्हटलं मी किती दान करतो. मग विचार जरा तो तुमच्या बायकोले, म्हणून म्हणतो उपकार लय येत नाही. मी काळत जर बसली ना तर मग उगाच तुम्हाला असं वाटेल वहिनी कशा बोलतात, म्हणून म्हणतो चांगलं तेवढं ध्यानात ठेवा. मला नाही भेटला चालते पण ते शांतीला बी भेटला नाही पाहिजे.
काय बाई आहे, बेकारच काम आहे यार. पण गेले घ्यायचं नाही, मग ते घेऊन राहिले तर ते घेऊ द्या ना. म्हणजे तिचं म्हणणं आहे मी नाही घेत आणि ते नाही घेतलं आणि तिरायला गेलो पाहिजे. वा रे वा, त्याच्यापेक्षा गावातलं गावातच राहिलं तर चालत नाही का? पण काही नादी लागेल पुरत नाही बापा आपल्याला. तो दिगंबरचं वावर हे घेणारे हे दोघं कोणीही घेऊ, आपण म्हणतात ते पडत नाही आपल्याला, सारे संग पा काम पडते बापा आपल्याला, या मोठ्या नादी लागून काही फायदा नाही.
आपण काय कोणाच्या मधात बोलत नाही. जाय बापा तिकडे. हे गंगूबाई काय धर्मीत आहे? हे माई बायको हिच्या घरी काय गेले साखरे आले, इलेच पाहा लागते जरसक म्हणे. हे गंगूबाई असे चार चौकात येऊन म्हणते माघारी साखरे आली तुमची बायको. ये हिला ना हिला अक्कलच नाही ना. या सोम्याच्या मायले अक्कल काही काय सांगा, कोणाच्या घरी उसण्याला जाव हे तिला अजून समजत नाही.
मा कामच तसं आहे हो. मला जे ते दाबून बसेल आहेत ना, खाऊन दबेल असले की तोंड वर नाहीत करत. बोलला का हा माणूस एक शब्द बी? अह कारण त्याला माहित आहे उसण्याला कोणाच्या घरी जावं लागते, गंगूबाईच्या घरी. आता पैशावाल्याची गोष्ट रे, मग पैशावाल्याच्या घरी म्हटलं सोन्याचा धोर निघते. हे आजूबाजूचे तर येणारच आहेत, काऊन नाही येते मग ते याच लागते आश्रय. काय मापुढे फटकते शांती काय हिटगावते. तिले तर आता दाखवते मी कशी वावर घेते तर. वावर तर तिले घेऊच देत नाही. तुले ना मलेन घाल कुत्रेले, दुसरेले गेला चालते पण इले नाही घेऊ देत.